राज्य महिला आयोगाच्या ढिसाळ कारभाराविरोधात महाविकास आघाडी आक्रमक. महाविकास आघाडीच्या महिला नेत्यांनी घेतली राज्यपालांची भेट. रुपाली चाकणकरांची हकालपट्टी करण्याची मागणी. चाकणकर रश्मिका मंदाना आहेत का, सुषमा अंधारेंचा सवाल. हगवणे पितापुत्राला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. तर जेसीबी फसवणूक प्रकरणात लता आणि शशांक हगवणेला पोलीस कोठडी. वैष्णवी हगवणेनं गळफास लावलेला फॅन आणि साडी फॉरेन्सिक विभागाकडे. पंखा एकाहत्तर किलो वजन पेलू शकतो का, तपासणी होणार. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये धारावी पुनर्विकासासाठी कुर्ल्यातील जागा देण्याचा निर्णय. मुंबईतील टोल बंद झाल्यानं एम एस आर डी सीला भरपाई देणार. पावसामुळे झालेल्या नुकसानीची चर्चा. नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का. पक्षात नाराज असल्याची सुधाकर बडगुजरांची खंत. आणखी दहा ते बारा पदाधिकारी नाराज असल्याची बडगुजरांची माहिती. गिरीश महाजन आणि संजय राऊत यांच्यातील संघर्ष वाढला. राऊतांनी दलाली करून शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधली. महाजनांची घणाघाती टीका. साडेपाच किलो सोन्याच्या चोरीनंतरही उद्योजक लड्डांकडून एकाही ग्रॅमची पावती नाही, पोलिसांची माहिती. नेमकं किती सोनं चोरीला याचं गूढ कायम. नाशकातील पिंपळगावात नव्या शूजच्या बॉक्समध्ये निघाला नाग. शोरूममधून आणलेल्या शूजच्या बॉक्समध्ये आढळला नाग. इचलकरंजी शहरामध्ये वीस ते बावीस जणांच्या टोळक्याचा चौघांवर हल्ला. जुन्या वादातून प्रकार घडल्याची माहिती. तीन जण गंभीर जखमी, बावीस जण पोलिसांच्या ताब्यात. पावसाळ्यासाठी कोकण रेल्वे सज्ज. पंधरा जूनपासून नवं वेळापत्रक. गणपतीपासून नागरिकांसाठी रोरो सेवा सुरू करण्याचाही कोकण रेल्वेचा विचार. ट्रम्प यांचा फोन येताच नरेंद्रजींनी शरणागती पत्करली. राहुल गांधींची पंतप्रधानांवर घणाघाती टीका. तर आम्ही महासत्तांसमोर झुकत नाही असं म्हणत राहुल गांधींनी काँग्रेसला म्हटलं बब्बर शेर. आयपीएलमध्ये आज रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध पंजाब किंग्स फायनलचा थरार. टॉस जिंकून पंजाबचा प्रथम बॉलिंगचा निर्णय. सामन्यासाठी नरेंद्र मोदी स्टेडियम बाहेर सुद्धा चाहत्यांची तुफान गर्दी.